हाय, हॅलो, नमस्कार. मी आपल्या सगळ्यांचे आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर मैत्रिणींनो, आमची जिम कॉर्बेटची ट्रिप संपली. त्यानंतर मी तुम्हाला आमच्या दिल्लीच्या घरचा होम टूर देत आहे. तर त्या व्हिडिओला पण तुम्ही खूप सपोर्ट केला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर बघा, आमचा आता दिल्लीच्या घरचा होम टूर. हे आमचं दिल्लीवाल्या घरचा मी आता होम टूर देत आहे तुम्हाला. शू रॅक ठेवली आहे इथे आणि एंट्रीलाच इथे ऑफिस आहे शकूचं. इकडे वरती AC आहे. हे बाथरूमचं दार आहे. ह्या सगळ्या फाईल्स आहेत त्याच्या. इथनं आता आपण एंट्री करणार आहोत हॉलमध्ये. तर इथे गणपती बाप्पा विराजमान आहे. इथे कामधेनू आहे. शकूल स्नेहाचा इथे फोटो आहे आणि हे सुंदरसं कॅलेंडर. या भिंतीवर सुद्धा सुंदर पेंटिंग्स आहे. हा आमचा फॅमिली फोटो. इकडे हे कन्हैया महाराज कृष्ण बसले आहे. हा डायनिंग हॉल आणि तिकडे किचन आणि इकडे या सगळ्या पेंटिंग्स. सुंदर सुंदर असे फ्रीज मॅग्नेट आहे.
इकडे पूर्ण.
जिथे जिथे फिरायला जातात तिथे तिथनं घेऊन येतात. हे किचन आहे. इकडे ही एक बेडरूम आहे. इकडे हा आमचा जुना फॅमिली फोटो आधीचा. इकडे एक दार आहे. इकडे बाथरूम. शकून आणि स्नेहाची बेडरूम. इथे यांचा छान असा फोटो आहे लग्नातला, गोंधळच्या दिवशी काढलेला आहे. इकडे मोठी विंडो आहे एक आणि इथे ड्रेसिंग टेबल.
परत एक बेडरूम आहे, तिथे स्नेहाचं ऑफिस आहे, परंतु तिथे थोडं काम सुरू होतं, त्यामुळं मी तिथलं काही शूट घेतलेलं नाही आहे. तर कसं वाटलं आमच्या दिल्लीच्या घरचा होमटूर मला नक्की कळवा. त्यानंतर आम्हाला परत जायचं होतं नागपूरला, म्हणून काही shopping करायला आम्ही बाहेर निघालो. बाहेर निघालो तर बघतो काय, इतकं वादळ आलेलं होतं की काय सांगू. इथे नेहमीच असं वादळ येतं आणि भयंकर वादळ असतं. रस्ता अगदी असं कचऱ्याने भरून गेलेला होता आणि खूप आम्ही निघालो खरे, पण म्हणजे आम्हाला भीती वाटत होती की कशाला तरी बाहेर आलो. मग आम्ही पेट्रोल पंपवर एका ठिकाणी थांबलो, पेट्रोल वगैरे भरायचं होतं आम्हाला तर, पण म्हटलं इथे थांबू नये, रिस्की आहे इथे सगळं थांबणं, म्हणून आम्ही निघालो. तर आता आम्ही पोचलेलो आहे मॉलमध्ये.
तो रिकामत आले कामात काय तो.
तर आम्ही आलो, इथे खूप वारा आहे. आम्ही थोडी shopping करायसाठी आलेलो आहे. त्या दिवशी आलो तर या मॉलमध्ये परत आलो.
मग आता एवढं ट्राय करून घेऊ आपण.
इतकी shopping केली इतकी. त्यानंतर आम्ही इथे आलेलो आहे फ्रीज बघायला. घरचा फ्रीज बदलवायचा आहे, त्यासाठी इथे आम्ही वेगळे वेगळे मॉडेल बघितले फ्रीजचे.
बघू आता काय.
चिमणी पण घ्यायची होती, ते पण बघितली आणि आम्ही रेट्स वगैरे बघितले. बघू आता घरी जाऊन विचार करू. त्यानंतर आम्हाला पुष्कळ रात्र झालेली होती, तर म्हटलं आता बाहेरच आपण काहीतरी खाऊ पिऊ. तर आम्ही निघालो. मग इथनं आम्ही जनपथला गेलो आणि तिथे आम्ही पंजाब ग्रिलमध्ये गेलो. खूप छान फूड होतं इथलं, खूप एन्जॉय केलं आम्ही. कुठे आलो आहे आपण सांग?
आम्ही आलो आहे Punjab grill आणि हे आहे जनपथला कनॉट प्लेस. वेटिंग आहे.
तिकडे जाऊ.
मी तिकडे जाऊ का? अरे तर
जात. हे दोघं मेनू ठरवत आहे. स्वीट लाईम सोडा आणि काय पालक पत्ता चाट.
याची फोटो घेऊन.
या. तुम्हाला पाहिजे हे पाहिजे?
मस्त.
नाही नाही नाही.
पनीर टिक्का आलेला आहे.
पोटकीचं गाणं खाल्लं होता का? तिथे होता ना अजून.
अरे, मी फक्त
कढाई पनीर, हे चिकन आहे आणि हे आहे तंदुरी रोटी. चिकन आहे.
चंगेज.
चंगी.
चंगे.
चंगेजी.
पहा कसे डोळे करत आहे आमच्याकडला लहान. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया. बाय.